घोटकरांचा पिंट्या पळाला, सुंदर गाडी सेमीला पात्र.
सुटला 28 सुटला आणि 28 मध्ये 6 गाड्या पळतायत. एक तासात शिरला, परंतु तासात वर आलाय. नक्की तास पलटी केलंय का सरळ आलाय? कॅमेराचा आधार घ्यावा लागणार आहे. पड्याल दोघ जण बाद झाले. अतिशय सुंदर. येऊ द्या चला, शेवट 35 येऊ द्या, शेवट 35 येऊ द्या चला या मैदानातला. येऊ द्या शेवटचा 35 मैदानात येऊ द्या. आणि गट विजेते बैलगाडी मालक आपल्या नावाचा पुकार करून कॅरेटमध्ये चिट्ट्यांच्या गाड्या घालून टाकल्या जाणार. आपलंच नाव पुकारलं जातंय का ते ऐका.
येऊ द्या शेवटचा 35 येऊ द्या. आजच्या मैदानामध्ये मथुरच्या पॅनलात वंदना काका सोमाने आणि.